वणी सापुतारा मार्गावर भीषण अपघात, दुचाकीस्वार जागीच ठार. सुरगाणा तालुक्यातील घागबारी येथे वणी सापुतारा मार्गावर आयशर ट्रक आणि दुचाकी यांच्यात भीषण अपघात झालाय. या अपघातात दुचाकीस्वार मंगेश अंबादास शेवरे, राहणार जामशेत, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांचा जागीच मृत्यू झालाय. आज दुपारी सुमारे 4 वाजेच्या सुमारास हा अपघात घडला. हिरो होंडा दुचाकी क्रमांक MH 15 DG 9803 वरून मंगेश शेवरे हे बोरगाव दिशेकडून वणीच्या दिशेने जात होते. दरम्यान वणीहून बोरगावच्या दिशेने येणाऱ्या आयशर ट्रक क्रमांक GJ 06 ZZ 3564 सोबत त्यांची दुचाकी जोरदार धडकली. धडक इतकी भीषण होती की दुचाकीचा पूर्णतः चेंदामेंदा झाला आणि मंगेश शेवरे यांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर आयशर ट्रकचा चालक सुरगाणा पोलिसांच्या ताब्यात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक राहुल मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली बोरगाव पोलीस चौकीचे हवालदार चेतन बागुल आणि पोलीस कॉन्स्टेबल अनिल चारोस्कर करीत आहेत. दरम्यान अपघातानंतर पोलिसांनी अपघातग्रस्त युवकाला सुरगाणा ग्रामीण रुग्णालयात पाठविले आहे. मृत मंगेश शेवरे यांची ओळख त्यांच्या आधार कार्डावरून करण्यात आली आहे. या अपघातामुळे स्थानिक नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त केली जात असून वणी सापुतारा मार्गावर वेगाने धावणाऱ्या वाहनांमुळे अपघाताचे प्रमाण वाढत असल्याने प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली जात आहे. Maharashtra Kranti न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हाडस, सुरगाणा.